शिवसेना उत्तर जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमानगड येथे आरती व महाप्रसादाचे वाटप, भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन, नांदेड शहरातील पत्रकारांचा अपघाती विमा शाखा उद्घाटन, सुमन बालगृह अनाथ आश्रम येथे अन्नदान, शालेय साहित्य वाटप, महाराणा प्रताप पुतळाजवळ अन्नदान वाटप, श्यामनगर येथे शासकीय रुग्णालयात फळे वाटप आदी कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे, सहसंपर्क प्रमुख सरदार दर्शनसिंग सिंधू, ग्रामीण सहसंपर्क प्रमुख संतोष बारसावडे, महानगर प्रमुख राजू गुंडावार, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सौ अर्पणा नेरळकर, सौ वनमाला राठोड, सौ गीताताई पुरोहित, उपजिल्हाप्रमुख दीपाली थोरवट, उपजिल्हाप्रमुख राजेश चव्हाण, तालुका प्रमुख धनंजय पावडे, ऋषिकेश नेरळकर, ॲडव्होकेट श्याम बग, शहर प्रमुख उमेश दिघे, श्याम कोकाटे, संतोष मादनवाड, मुकुंद जवळगावकर, बळवंत तेलंग, श्याम वानखेडे, मुन्ना राठोड, गणेश बोकारे, गणेश बोकारे, सचिन देशमुख, गजानन कदम, डॉक्टर मेघराज भुसे, नवनाथ काकडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आपले नांदेड जिल्ह्याचे लाडके जिल्हा प्रमुख गंगाधर बडूरे साहेब यांचा वाढदिवस निमित्ताने आणि आजचा चांगला दिवस आहे, चांगल्या दिवसात त्यांचा वाढदिवस आहे, श्रावण महिना आहे, त्या निमित्ताने आज चांगले उपक्रम राबविले त्यांनी. न जाहिराती करता, न पैसे कुठं खर्च करता त्यांनी एक लोकांना, गोरगरिबाला फायदा होईल असे उपक्रम, पक्षाला फायदा होईल असा एक उपक्रम त्यांनी चांगले राबविले. आज हनुमान सकाळी सकाळी हनुमानगड येथे महाआरती होती मारुती महाराजची, मारुतीची. तसेच काही शाखेचे सुद्धा उद्घाटन केले, तसेच रक्तदान शिबिर सुद्धा आयोजन केलं, तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शालेय वह्या पुस्तक वाटप सुद्धा त्यांनी आयोजित केले. आणि त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम त्यांनी त्यांच्या आयोजकमध्ये उपस्थित कार्यक्रम उपस्थित करून त्याने एक चांगला संदेश दिला की बुवा आगाऊ पैसे न खर्च करता वाढदिवस निमित्ताने असे उपक्रम त्याच्या पदाधिकाऱ्यांनी राबविले शिवसेनेच्या. मी त्यांचं कौतुक करतो या निमित्ताने की आज चाळीस वर्षापासून ते शिवसैनिक आहेत. माझ्या मतानं मी लहानपणापासून पाहतो, एक बाळासाहेबाचा शिवसैनिक, एकनिष्ठ शिवसैनिक बाळासाहेबाचा आज त्यांचा वाढदिवस आहे. आणि खरंच मला अभिमान वाटते की सामान्य माणूस आपल्या या नांदेड जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख आहे, एक सामान्य शिवसैनिकाला न्याय देतो आणि त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो, असा एक शिवसैनिक म्हणजे गंगाधर बडूरे साहेब आहेत. आज चाळीस वर्षापासून शिवसैनिक, त्यांना माझ्या मतानं जिल्हा परिषद सुद्धा पक्षाने दिली, त्यावेळेस थोड्या मतानं सात मतानं जिल्हा परिषदेतून नायगाव येथून पडले होते. म्हणजे असे काही बरेच त्यांनी निवडणूक दोन तीन ठिकाणी लढविली. मात्र त्यांना येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा देतो की चांगलं त्यांचं आरोग्य सुखी समृद्ध जावं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या पक्षाकडून, माझ्या सर्व पदाधिकाऱ्याकडून त्यांना मी शुभेच्छा देतो.